श्रोते हो, नमस्कार. भारतीय स्वातंत्र्याच्या दिनाच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनामिक वीरांनी आपल्या जीवनाचं बलिदान दिलं आणि भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि दीडशे वर्षाची इंग्रजांची ही सत्ता उलथवून देण्यामध्ये अनेक ज्ञात अज्ञात हुतात्म्यांना माझ्या वतीनं हार्दिक भावांजली अर्पण करतो आणि हे स्वातंत्र्य चिरायू राहो यासाठी आज भगवान श्रीकृष्णांकडे पण प्रार्थना करतो. ज्या भगवान श्रीकृष्णांनी अधर्माच्या विरोधात युद्ध करून धार्मिक सत्ता स्थापन केली, तद्वतच अखंड आणि स्वतंत्र भारताला भगवान श्रीकृष्ण ही शक्ती देत राहो अशी भगवान श्रीकृष्णांना प्रार्थना करतो. आणि या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज एक माझ्याकडं सुंदरसा लेख माझे स्नेही संतोष भोसेकर पंढरपूर यांचा प्राप्त झालेला आहे. तर या लेखाचं मी अभिवाचन करतो. हे हुतात्म्यांनो, मातृभूमीला परदास्यामुळं अवकळा आली होती, ती म्लान झाली होती. अठराशे सत्तावन्नला आपण खड्ग म्यानातून बाहेर काढलं, क्रांतीची ठिणगी टाकली आणि मातृभूमीच्या चरणी असलेल्या परदास्यत्वाच्या शृंखला तोडून टाकल्या. स्वातंत्र्य कल्पनेचं बीज राष्ट्रातील प्रत्येकाच्या रक्तात रुजवलं. क्रांतियुद्धाची शलाका आज स्वातंत्र्य युद्धात परावर्तित केली. रक्त सांडून वंदे मातरमचा महामंत्र दिलात. तुमच्या स्फूर्तीमुळंच, अविश्रांत क्रांतिकार्यामुळंच, आपण ठरवलेल्या स्वातंत्र्याच्या निश्चित ध्येयामुळंच आणि आपण पाहिलेले स्वातंत्र्याचं स्वप्न आज सत्यसृष्टीत उभारले. राष्ट्र म्हणून मानानं अवतीर्ण झालं. आपण पचवलेल्या अनन्वित अत्याचारामुळं आज ही स्वातंत्र्याची पहाट उगवली आहे आणि देश विभाजनामुळं रक्तबंबाळ झाला. गुलामगिरी नष्ट होऊन स्वातंत्र्य सिंहासनाधिष्ठ झालं आणि भारताच्या शिरावर स्वातंत्र्याचा भव्य दिव्य विजयाचा दैदिप्यमान रत्नजडित मुकुट विराजमान झाला. त्या रत्नजडित मुकुटात आपल्या हौतात्म्याचं तेजोवलय कायम दिसेल. हे हुतात्म्यांनो, आपण मातृभूमीसाठी केलेलं सर्वोच्च बलिदान, घरावर तुळशीपत्र ठेवून केलेला संघर्ष, सांडलेलं रक्त, झालेला अनन्वित छळ, मारिता मारिता मरेतो झुंजेन अशी घेतलेली प्रतिज्ञा मातृभूमीच्या लल्लाट रेषेवर चिरंतन राहील. आपल्या दुर्दम्य प्रयत्नांना स्मरून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवात हुतात्म्यांच्या पवित्र आत्म्यांना अभिवाचन देतो की आपल्या कर्तृत्वाचं विस्मरण एकही दिवस होऊ देणार नाही. स्वतंत्र भारताचा हा परम पवित्र तिरंगा ध्वज जगात डौलानं फडकत राहील. महासत्तेच्या स्वप्नासह अखंड भारत भविष्यकाळात पूर्ण होईल. भारत माता की जय आणि वंदे मातरम.
श्रोतेहो, अशीच प्रार्थना आपण करूयात या भारत देशासाठी. ही सुंदर भावनांजली, सुमनांजली माझे परमस्नेही संतोष भोसेकर यांनी या हुतात्म्यांना वाहिली होती. आपणास कशी वाटली?